नमस्कार, मी मनीषा, तुमची शुभचिंतक. आज Ho'oponopono Prayer ही हेल्थसाठी कशी करायची ते सांगणार आहे. तुम्हाला एक पाण्याचा ग्लास जवळ ठेवायचा आहे, कारण आपण हिलिंगच्या आधी आणि नंतर पाणी पितो, कारण त्याने आपली एनर्जी पाण्याद्वारे सर्व शरीरामध्ये पोहोचते. तर शांत एका जागी बसायचं आहे, डोळे हलके मिटलेले, दीर्घ खोल श्वास घ्यायचा आहे आणि तोंडावाटे सोडायचा आहे. परत एक दीर्घ खोल श्वास आणि तोंडाने सोडा. परत एक दीर्घ खोल श्वास आणि तोंडाने सोडा. आता तुमचं जिथे कुठे वेदना होत असतील ती ठीक होत आहे असं कल्पना करायची आहे आणि प्रेयर म्हणायची आहे. संपूर्ण लक्ष जिथे दुखत आहे तिथे तिथे एक कुठली तरी ऊर्जा पोहोचत आहे आणि तिथे आपली उपचार करत आहे असं कल्पना करायची आहे. डोळे बंद, पूर्ण लक्ष शरीरावर, तुमच्या श्वासावर. Dear health, I am sorry, please forgive me, thank you, I love you. Dear health, I am sorry, please forgive me, thank you, I love you. Dear health, I am sorry, please forgive me, thank you, I love you. Dear health, I am sorry, please forgive me, thank you, I love you. Dear health, I am sorry, please forgive me, thank you, I love you. Dear health, I am sorry, please forgive me, thank you, I love you. Dear health, I am sorry, please forgive me, thank you, I love you. Dear health, I am sorry, please forgive me, thank you, I love you. Dear health, I am sorry, please forgive me, thank you, I love you. Dear health, I am sorry, please forgive me, thank you, I love you. Dear health, I am sorry, please forgive me, thank you, I love you. हलकेच डोळे उघडायचे आहेत, दोन्ही हाताचं घर्षण करून.